नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची विशेष बातमी भाजपचे नगरसेवक आनंद जाधव यांनी प्रणिती शिंदे यांना सोलापूर ते गोवा विमानाचे तिकीट काढून दिल्याने कार्यकर्ते आक्रमक सोलापूरच्या लेकीला विमान तिकीट नको तर गुजरातच्या लेकीला सिंदूर द्या असे म्हणत केले आंदोलन आंदोलनातील बॅनरवर जशोदाबेन यांचा फोटो लावत आंदोलन करण्यात आले हातात सिंदूरची डबी घेत भाजप विरोधात घोषणाबाजी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे या ग्रामीण भागात जाऊन नागरिकांचे विचारपूस करत आहेत त्यामुळे त्यांना विमान तिकिटाची गरज नाही या उलट गुजरातच्या लेखीला सिंदूर पाठवावे यासाठी विमान तिकीट दिलेल्या भाजपच्या माजी नगरसेवकाला सिंदूरची डबी देणार भाजपने सोलापूर गोवा विमानसेवा सुरू करणार आहे मात्र त्याचा आम्ही निषेध करतो सोलापुरातील तरुणांना गोव्याला पाठवून जुगार व्यसनाधीकडे झुकवणार आहात का त्यापेक्षा बेंगलोर हैदराबाद मुंबई या ठिकाणी विमानसेवा सुरू करा रिपोर्ट महाराष्ट्रातील बातमीपत्र सोलापूर काल जे भाजपचे नगरसेवक आनंद जाधव यांनी प्रनिधीताईला सोलापूर टू गोवा विमान विमानाची तिकीट काढून दिलेली आहे ते काढून देण्यापेक्षा परणिदिताई तर सोलापुरातच आहे परणितीई फक्त गावभेट दौरे दुष्काळग्रस्त लोकांची मदत जे पाऊस आला पाऊसचे शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याची मदत करतात इथंच आहे सोलापुरात आणि परनिधीताईला गोव्याची तिकीट देण्यापेक्षा ते सोलापूरची लेखताई ते, ले ते गुजरातची लेकीला हे सिंदूर पाठवायच्या आम्ही काम करतो ते आनंद जाधवला आम्ही सिंदूर देणार आहे त्यांनी ते गुजरातची आमची जे लेख आहे ते आमची जी मोठी बहीण आहे ते बहीणला सिंदूर पाठवण्याचं ते, ते काम करावं आणि दुसरा प्रणितताईनी जेवढं दहा वर्षात जे वर्षा दोन खासदार होते त्यांच्या दहा वर्षात त्यांनी इतके दौरे केले नाही जितके दौरे प्रणितताईनी सहा महिन्यात केले आणि आनंद जाधव किंवा भारतीय जनता पक्षाला जे गोवा विमान सेवा चालू केलेल्या अभिमान आहे आम्ही त्याचा निषेध करतो सोलापूर टू गोवा जाण्यापेक्षा सोलापूर टू मुंबई करायचा होतं सोलापूर टू बेंगलोर करायचा होता रोजगार वाढलं असतं इथले जे वर्ग आहे त्यांनी गोव्याला जाऊन का जुगार खेळणार का दारू पिणार का काय करणार तुम्ही काय शिकवण दे देता येतं सोलापूरच्या युवा वर्गाला सोलापूर ते मुंबई चालू करा सोलापूर ते बेंगलोर चालू करा हैदराबाद चालू करा रोजगार वाढला पाहिजे आणि ते सोलापूर गोवाचे आम्ही निषेध करतो